नोकरीविषयक आणि जाहिराती व बातम्या येत असतात, मात्र बऱ्याचदा या बातम्या किंवा जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत किंवा नेमक्या जागा किती, अर्ज करायचा कुठे करायचा याबाबत आपल्याला माहीत नसतं. त्याबाबतची वस्तुनिष्ठ माहिती देणारी हे सदर. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावं ही नम्र विनंती. पश्चिम मध्य रेल्वे अंतर्गत बंपर भरती सुरू आहे. जवळपास 3000पेक्षा जास्त जागांची भरती या अंतर्गत होणार आहे. तेव्हा या जागांचा तपशील, विभागाचं नाव पश्चिम मध्य रेल्वे भरती 2024 अंतर्गत, पदाचं नाव अप्रेंटिस म्हणजेच प्रशिक्षणार्थी या पदासाठी जागा भरल्या जाणार आहेत. एकूण पदं 3015 असून यासाठीची शैक्षणिक पात्रता 50% गुणांसह 10वी पास, ITI आवश्यक. वयोमर्यादा खुला वर्ग 15 ते 24 वर्ष, OBC 3 वर्षांची सूट, मागासवर्गीय 5 वर्षांची सूट यामध्ये असणार आहे. यासाठी लागणारे परीक्षा शुल्क खुला OBC प्रवर्ग 136 रुपये, मागासवर्गीय महिला PWD 36 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 जानेवारी 2024. नोकरीचं ठिकाण पश्चिम मध्य रेल्वे. यासाठी अर्ज कुठे करावा याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती ओपन करून व्यवस्थित अर्ज भरावा किंवा आपल्या जवळच्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन अर्ज भरावा. कृपया नोकरीची माहिती शेअर करा. आपला एक शेअर तुमच्या मित्राला नोकरीची संधी देऊ शकतो.